तर पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
आज आपण एका नवीन आणि विशेष तंत्रज्ञानाची माहिती घेणार आहोत, ते म्हणजे क्लोनिंग. क्लोनिंग म्हणजे नेमकं काय करतात? साधारणपणे पुनरुत्पादनासाठी स्त्री आणि पुरुष, नर मादी या जोडीची गरज असते आणि स्त्रीबीज आणि पुरुषबीज एकत्र येऊन त्यांचं बीजफलन होतं आणि मग गर्भ तयार होतो. क्लोनिंगमध्ये मात्र जोडीदाराची गरज नसते आणि त्यात एका व्यक्तीच्या शारीरिक पेशीपासून नवा जीव बीजफलनाशिवाय निर्माण केला जातो आणि याला क्लोनिंग म्हणतात. आणि या क्लोनिंग तंत्रज्ञानाद्वारे जोडीदाराची गरज न भासता पुनरुत्पत्ती किंवा पुनरुत्पादन करता येऊ शकतं. अख्ख्या जगाचं लक्ष क्लोनिंगकडे वेधलं गेलं जेव्हा फेब्रुवारी 1997मध्ये स्कॉटलंडचे शास्त्रज्ञ डॉक्टर आयन विल्मुट यांनी जाहीर केलं की क्लोनिंग या तंत्रज्ञानाद्वारे त्यांनी डॉली मेंढीला जन्म दिलेला आहे. ही ती डॉली मेंढी. आता या डॉलीचा जन्म कसा झाला ते आपण थोडंसं बघूया. डॉक्टर आयन विल्मुटने काय केलं, एका मेंढीच्या आचळातील पेशी काढून तिच्यावरती रासायनिक प्रक्रिया केली आणि त्या पेशीला सुप्तावस्थेत ठेवलं. ती पेशी जिवंत होती, पण तरी तिची वाढ ही पूर्णपणे बंद झालेली होती. मग त्यांनी दुसऱ्या एका मेंढीचं स्त्रीबीज बाहेर काढलं आणि त्यातील केंद्रक काढून टाकलं आणि ह्या बिना केंद्रकीय स्त्रीबीजामध्ये त्यांनी आचळातली जी पेशी होती त्या पेशीचं केंद्रक त्यांनी बसवलं. म्हणजे स्त्रीबीज दुसऱ्या मेंढीचं, आचळातील पेशी पहिल्या मेंढीची आणि दुसऱ्या मेंढीच्या स्त्रीबीजामध्ये केंद्रक काढून आचळातल्या पेशीचं केंद्रक बसवण्यात आलं आणि मग त्याच्यामध्ये सौम्य विद्युत प्रवाह सोडण्यात आला. त्यामुळे तो जो संयोग होता तो फलद्रूप झाला आणि ते स्त्रीबीज वाढायला लागलं, त्याचं विभाजन व्हायला लागलं. स्त्रीबीज विभागून जेव्हा त्याच्या 16 पेशी झाल्या तेव्हा एका दाई सरोगेट मेंढीच्या गर्भाशयामध्ये बसवून ते वाढू दिलं. 5 महिन्यांनी पूर्ण वाढ होऊन डॉली मेंढीचा जन्म झाला.
काय दिसलं त्यांना? त्यांना असं दिसलं की ज्या मेंढीच्या आचळातून पेशी घेतली होती त्या मेंढीचे सर्व गुण डॉलीत आढळले. ती तिच्या आईची प्रतिरूप होती, दाईची नव्हे. एक बीज जुळी जन्माला जेव्हा येतात तेव्हा निसर्ग प्रतिरूप निर्माण करत असतो. चित्र बघा तुम्ही, ही ती मूळ मेंढी होती जिच्यावरती प्रक्रिया तिच्या आचळातनं पेशी काढली होती आणि ही दाई मेंढी आहे, ही मूळ मेंढी आचळातली पेशी, ही दुसरी मेंढी जिचं स्त्रीबीज काढण्यात आलं होतं आणि त्या स्त्रीबीजाचं केंद्रक काढून त्याच्यामध्ये आचळातल्या पेशीचं केंद्रक टाकण्यात आलं आणि मग दुसऱ्या दाई मेंढीच्या गर्भाशयात ते वाढवू दिलं. पण ही डॉली जी जन्माला आली ती ह्या मूळ मेंढीचं जिच्या आचळातनं पेशी काढण्यात आली होती तिचं प्रतिरूप होते. म्हणजे क्लोनिंगमध्ये, आता हे डॉलीमध्ये जे झालं आपण ते पाहिलं, म्हणजे क्लोनिंगमध्ये नेमकी काय प्रक्रिया घडते, तर क्लोनिंगमध्ये डोनर DNA जो असतो, म्हणजे दात्याचा जो DNA असतो तो एका पेशीपासून घेतात. ती पेशी शरीरातली कुठलीही पेशी असते, साधारणपणे चामडीची पेशी त्याच्यामध्ये घेतल्या जाते. आणि मग दुसरं एक स्त्रीबीज जे फलित झालेलं नाही आहे त्याच्यातलं केंद्रक काढून टाकतात, ज्याच्यामध्ये क्रोमोझोम्स असतात, म्हणजे जेनेटिक मटेरियल असतं त्या स्त्रीबीजाचं, पण ते काढून टाकतात. आणि मग डोनरचा जो DNA आहे किंवा डोनरचं जे केंद्रक आहे ज्याच्यात DNA असतं ते ह्या स्त्रीबीजामध्ये घातलं जातं. आणि मग हे स्त्रीबीज नवीन डोनरच्या केंद्रकासोबत ते लॅबॉरेटरीमध्ये वाढू दिल्या जातं. आणि त्याचा जेव्हा भ्रूण तयार होतो, एम्ब्रियो तयार होतो, तेव्हा तो एम्ब्रियो दुसऱ्या एका दाई माता किंवा सरोगेट मदर यांच्या गर्भाशयामध्ये टाकला जातो. आणि गंमत अशी की ती जी बेबी तयार होते ती ज्या डोनर पेशीकडून केंद्रक घेतलं होतं सुरुवातीला चामडीच्या पेशीमधून, तिच्यासारखी ती व्यक्ती दिसते. म्हणजे शारीरिक पेशीपासून नवीन जीव बीजफलनाशिवाय निर्माण करता येऊ शकतो. आता काय फरक आहे ट्रॅडिशनल जे फर्टिलायझेशन होतं किंवा बीजफलन होतं आणि क्लोनिंग याच्यामध्ये मूळ काय फरक आहे आपण बघूया. कन्व्हेन्शनल फर्टिलायझेशन म्हणजे सर्वसाधारण जे बीजफलन होतं त्याच्यामध्ये Sex सेल्सचं फ्युजन होतं. Sex सेल म्हणजे काय? पुरुषाचं स्पर्म आणि बाईचं स्त्रीबीज किंवा एग. आणि स्पर्ममध्ये आणि स्त्रीबीजामध्ये क्रोमोझोमच्या अर्धे सेट असतात. वयस्कर व्यक्तीच्या शरीरामध्ये केंद्रकामध्ये क्रोमोझोमच्या 23 जोड्या असतात. त्यातल्या 23 क्रोमोझोम्स त्या जोडीतले आईकडून येतात, 23 क्रोमोझोम हे वडिलांकडून येतात आणि मग त्यांच्या नवीन जीवामध्ये 23 जोड्या बनतात. आणि नॉर्मल सेक्शुअल युनियनमध्ये त्या दोन जोड्या 23 क्रोमोझोम्सच्या त्याचे जे सेट्स असतात ते एकत्र येऊन त्याचं पूर्ण 23 क्रोमोझोमची जोडी बनते. आणि मग तो जो एम्ब्रियो तयार होतो, भ्रूण तयार होतो, त्याच्यामध्ये मग पूर्ण जेनेटिक मटेरियल असतं, आईकडून आलेलं आणि वडिलांकडून आलेलं. पण क्लोनिंगमध्ये मात्र एकाच व्यक्तीचा DNA वापरला जातो किंवा जेनेटिक मटेरियल वापरलं जातं दुसरा जीव निर्माण करायला. आणि क्लोनिंगमध्ये स्त्री बीजाचं केंद्रक काढून टाकतात, ज्याच्यामध्ये नॉर्मली जेनेटिक मटेरियल असतं, आणि त्या ठिकाणी दुसऱ्या एका पेशीचं, शारीरिक पेशीचं केंद्रक बसवतात. त्या दुसऱ्या वाढलेल्या शारीरिक पेशीच्या केंद्रकामध्ये पूर्ण ॲडल्टचा जो सेट असतो, म्हणजे 23 ज्या जोड्या असतात ते पूर्ण क्रोमोझोम्स असतात त्याच्यामध्ये, म्हणजे 46 क्रोमोझोम्स असतात. आता ह्या क्लोनिंगचे काय दुष्परिणाम होऊ शकतात? बरेच दुष्परिणाम होऊ शकतात. डॉली मेंढी काही महिन्यांनी मेली, तिच्या हाडांमध्ये डिफेक्ट होता, तिच्या सांध्यांमध्ये डिफेक्ट होता. तर क्लोनिंग केलेल्या प्राण्यांमध्ये असं लक्षात आलं आहे की गंभीर प्रकारच्या जन्मविकृती असतात, ज्यांना बर्थ डिफेक्ट्स म्हणतो. साधारणपणे 4 किंवा 5 क्लोन्ड प्राण्यांमध्ये एकामध्ये हा बर्थ डिफेक्ट दिसून येतो आणि हे प्रमाण फार जास्त आहे. त्यामुळे माणसांमध्ये अशा प्रकारची रिस्क घेणं, धोका घेणं हे योग्य ठरत नाही.
मानवी क्लोनिंग जर केलं तर त्याचा दुरुपयोग होऊ शकेल, म्हणून त्यावर सध्या कायद्याने बंदी आहे. असं होऊ शकतं की काही विशिष्ट रंगाचे लोक, काही विशिष्ट वंशाचे लोक आपल्याच वंशाच्या रंगाच्या लोकांना, धर्माच्या लोकांना क्लोन करत जातील. इतर धर्मियांना, इतर रंगाच्या लोकांना, इतर जातीतल्या लोकांना, इतर धर्मातल्या लोकांना ते जगूच देणार नाही, वाढूच देणार नाही. आणि ह्यांचीच संतती एकाच विशिष्ट प्रकारच्या लोकांची संतती वाढू शकते. हा धोका आहे आणि म्हणून मानवी क्लोनिंगवरती कायद्याने बंदी आहे. मानवी क्लोनिंगमध्ये असं लक्षात आलेलं आहे की शरीर सदृश व्यक्ती तयार होईल. क्लोनिंगने अगदी तुम्ही रेप्लिका मूळ व्यक्तीची बनवू शकता, पण त्या व्यक्तीचा जो स्वभाव असतो, त्याचे इतर गुणधर्म जे असतात, त्याची मानसिकता जी असते, ते मात्र क्लोनिंगने करता येणार नाही. म्हणजे हिटलरसारखा क्लोन तुम्ही तयार करू शकता, पण हिटलरसारखा स्वभाव त्या व्यक्तीचा, क्लोन्ड व्यक्तीचा असेलच असं नाही आहे. लता मंगेशकरचं क्लोन तुम्ही बनवू शकता, पण लता मंगेशकरचा सुरेल आवाज त्या क्लोन्ड लता मंगेशकरमध्ये येईलच असं नाही आहे. सचिन तेंडुलकरचं क्लोन तुम्ही बनवू शकता, पण सचिन तेंडुलकरची क्रिकेटमधली जी त्याची शक्ती आहे, ताकद आहे, ते त्या क्लोन सचिनमध्ये येईलच असं नाही आहे. कारण स्वभाव, मानसिकता हे सर्व किंवा इतर स्किल्स जे असतात, त्या व्यक्तीचे जे कौशल्य असतात, ते त्या व्यक्तीचं बालसंगोपन कसं झालं आहे, आजूबाजूची घरातली परिस्थिती कशी होती, ती व्यक्ती किती मेहनत करते, किती सराव करते, अशा अनेक गोष्टींवरती अवलंबून असते. त्यामुळे शारीरिक प्रतिकृती तुम्हाला करता येईल क्लोनिंगद्वारे, पण स्वभाव, मानसिकता, भावनिकता याचं क्लोनिंग मात्र करता येणार नाही. मी जसं आता सांगितलं की स्वभाव, नैपुण्य, मानसिकता यांचं क्लोनिंग करता येणार नाही आणि हे फार मोठं लिमिटेशन मानवी क्लोनिंगमध्ये ठरणार आहे. आता मानवी क्लोनिंगच्या बाबतीमध्ये खूप जगभरातल्या वैज्ञानिकांमध्ये उत्साह आहे.
अतिशय कुतूहल आहे, पण असं करून आपण आपल्या भविष्याशी खेळ करतोय का? मी जसं आधी तुम्हाला सांगितलं की ह्याचा दुरुपयोग होऊ शकतो. मग एकाच वंशाचे, एकाच जातीचे, एकाच धर्माचे, एकाच रंगाचे लोक क्लोन करून त्यांची जगामधली संख्या वाढवायची आणि दुसऱ्यांची संख्या कमी करायची, असंही घडू शकतं. आणि त्यामुळे निसर्गातली जी विविधता आहे त्या विविधतेमध्येच निसर्गाचं सौंदर्य, त्या सौंदर्यामध्ये आपण बाधा आणतो. या विविधतेमुळेच पर्यावरणाचं संतुलन कायम आहे. पण या विविधतेला जर आपण बाधा आणली तर अख्खं निसर्गाचं चक्र, पर्यावरणाचं चक्र, मानवीय आणि प्राणी वनस्पतीशास्त्रामधल्या सर्व सृष्टीचं चक्र आपण पूर्णपणे बिघडवू शकू. आणि त्यामुळे क्लोनिंगच्या बाबतीत विचार करताना गंभीरपणे हा विचार करणं आवश्यक आहे की क्लोनिंग तंत्रज्ञानाचा वापर करून are we playing with the future?
तर भेटूया तारुण्यभानच्या पुढील भागात एका नवीन विषयासोबत.